नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण काय करतो, तुम्हाला आज एकदम नवीन काहीतरी सांगणार आहे. आपल्या काही oja ट्रॅक्टर आहे विथ त्याला कांद्याचं मशीन आहे. तुम्हाला त्याची पुरी डिटेलमध्ये व्हिडिओ आणि माहिती सांगतो मी. तर चला तुम्हाला दाखवतो मशीन कांद्याचं. तर हा आहे 27 HPचा oja आणि याला तुम्ही म्हणजे पुढे वेट काढू दिलं तर मशीनचं वजन मागे जास्त असल्यामुळे थोडंसं मागून त्याला वजन द्यायला लागलं. तर हा oja आहे आणि तुम्ही म्हणशाल बाकी 27 ट्रॅक्टर चालणार नाही, कारण की बाकीचे जे कंपन्या आहेत ते 27 HP ट्रॅक्टरला काही यांच्या क्रिपर गिअर येत नाही. आणि क्रिपर गिअरचं काय आम्हाला असतं का क्रिपर गिअरमुळे थोडंसं ट्रॅक्टरचा स्पीड कमी होऊन जातो चालण्याचं, त्याच्यासाठी याचा उपयोग होतो. आणि जे यंत्र आहे याला कंपल्सरी क्रिपर गिअर लागतो, त्याच्यामुळंच आपण oja म्हणा किंवा म्हणजे जेव्हा ट्रॅक्टरला क्रिपर गिअर तो ट्रॅक्टर वापरतो. आणि विषय नाही, याच्यामध्ये मशीनमध्ये अनेक मॉडेल आहेत आणि हे छोटं सगळ्यात छोटं मॉडेल आहे 4 माणसांचं, त्याला कंपल्सरी 4 लेडीज लागतं, म्हणजे टाकायला लेडीज माणसांना कोणी पण चालून जातं, त्याची काय अडचण नाही. तुम्हाला हा ट्रॅक्टरचा विषय माहिती आहेच, तुम्हाला आता मशीन पण दाखवतो मी. तर तुम्हाला आता आम्ही दाखवतो या पद्धतीने राऊंड त्याच्यात एक एक रोप अशी काळी टाकायला लागते. मावशीला दाखव. तरी अशा पद्धतीने वरून रोप टाकल्यानंतर हे खाली येतं आणि हे अशा साईन लावतं. याचा वेळच्यामुळे काय होतं, जर जे आपलं जे मजुरी कमी लागते, कमी वेळेत जास्त काम होतं. साधारणपणे 1 एकर लावायला जर 4 बाया जर असल्या तर साधारणपणे 1 एकर लावायला कमीत कमी 5 दिवस ते लागतील. तर या मशीनच्या साहाय्याने काय होतं की 1 एकर लावायला पण माणूस 4 लेडीज 1 एकर कांदे लावायला फक्त 1 दिवसात होऊन जातं या मशीनच्या साहाय्याने. त्याच्यामुळे काय होते, आपली वेळेची बचत होते आणि मजुरीची पण बचत होते. आणि हा हे मशीन चालवण्यासाठी कंपल्सरी क्रिपर गिअरची गरज आहे. तर आहे oja आणि हा चालला 1000 RPM वरती. क्रिपर गिअर, क्रिपर किती का? क्रिपर तिसरा चाललाय एकदम व्यवस्थित. आणि हा तिथं सपोर्ट, हा त्याचा गिअरची हंडी इथून हे जे आहे हे पत्रे हे वाफा बनवतं आणि हा वाफा झाल्यानंतर तोच वाफा बनवून त्याच्यानंतर इथे हे कांदे लावतो असं. हे आमचे मित्र सौरभ भाऊ SP agro ते प्लांटिंगचं मशीन केलंय बघा प्रॉपर पद्धतीने. आणि याचा फायदा असा असतो की कांद्याची साईज एक सारखी राहते, म्हणजे जे छोटे कांदे नाही गोल्टी म्हणते त्याला, त्याच्यामुळे काय होतं प्रॉपर असा कांद्याची एक साईज होती आणि गोल्टीचे प्रमाण असं ते खूप कमी होतं. त्याच्यामुळे जेव्हा या मशीनची ट्रायल घ्यायची तेव्हा आपल्याकडे आलो होते पण तेव्हा ते मोठं होतं. आणि हे खास छोट्या शेतकऱ्यांसाठी किंवा नवीन स्टार्टअप करणाऱ्यासाठी आपण हा व्हिडिओ काढतो, दाखवतो हे मशीन. हे मशीन जेव्हा oja ट्रॅक्टर आल्यानंतरच त्यांनी हे नवीन मशीन काढलं आहे त्यांनी. हेच म्हणजे सेम आपल्या जो ट्रॅक्टर छोट्या छोट्या ज्याला क्रिपर गिअर आहे त्याला पण चालू होऊ शकतं, काहीच अडचण नाही मशीन.
आता प्रॉपर. आणि ती गाडी जी इथून उभी आहे, इथून ते आता ह्या साईडला आलं आहे, इथपर्यंत चार बायांना लावायला कमसे कम तास दीड तास लावून गेला असता, तर ते मशीन फक्त 15 मिनिटात इथं आलं आहे जवळपास लावून. तर बघा, म्हणजे चार बायांना जर एक एकर लावायला जर 2 दिवस लागले असतील किंवा 3 दिवस लागले असतील, तर त्यांच्या निम्माच टाईम एक मशीन लागतो चार बायांनाच. आता ते मशीन दुसऱ्या जरा टाकायचं सरीला, त्याच्यामुळे त्या मावशींच्या उतरून घेता इथं. आता हे मशीन तिने उचलून घेतलं, ते बघून घ्या. आता हे स्टार्टअप दाखवतो तुम्हाला पहिल्यापासून पुरा. हा थोडासा वाका दिन धरून घेता, म्हणजे याच्यासाठी लेवल करतात त्या वरून व्यवस्थित. म्हणजे सीट आहे बायांना बसण्यासाठी आरामदायक सीट, एकदम आरामदायक सीट, टेन्शनच नाही कसली काय. आता इथून स्टार्ट केलं आहे यांनी कांदे म्हणजे लावायसाठी. ट्रॅक्टर स्टार्ट झाला आहे. ट्रॅक्टर स्टार्ट झाला आहे 3 वाजून 21 मिनिटांनी. आता त्या गाडीपर्यंत जायसाठी तुम्हाला सांगतो मी किती टाईम लागेल काय. आणि या 4 लेडीज आहे, ट्रॅक्टर चालू आहे. आणि काय होतं ते समजा गाबाळ जे आहे ना, गाबाळ इथे दिसत म्हणजे गाबाळ पडले, खूप नाही आहे, खराब खराब गाबाळ निसलंय ते पडलंय आणि चालू आहे. आता वावर निर्मळ आहे, त्याच्यामुळे प्रॉपर लागण होती, काहीच विषय नाही. आणि इकडे शेजारी ट्रॅक्टर चालू रोटर मारायला. तो 27चा नवा oja, आत्ताचा लेटेस्ट मॉडेल आहे, नवीन आलंय. आणि पहिला oja आहे की त्याला हे यंत्र जोडलंय यांनी. पहिला oja आहे का याला, हे कांद्याचं यंत्र आहे एकदम प्रॉपर. आणि तुम्ही माझ्या एवढं हळूहळू ते हळू चालावं लागतं, कारण की तेवढं प्रॉपर त्याचं स्पीड पण मॅच झालं पाहिजे. आणि हां, स्पीड मॅच होण्यासाठीच क्लिपर गिअरची गरज राहते. शिबलेट मारल्यानंतर तिथून खायला लागतं लगेच गाडी शिबलेट पडलं. तर तुम्ही बघू शकता प्लांटेशन चालू आहे आणि लगेच मागं शेतकऱ्यांना लगेच पाणी चालू केलं आहे. कारण की कांद्याचं रोपाचं असं, कांद्याचं असं असतं की लावल्यानंतर लगेच पाणी पाहिजे, तेव्हा ते लवकर पकडतं आणि लवकरच चांगले होतं. शेतकरी ते पण व्हिडिओ काढत आहे, त्यांच्या घरच्यांना किंवा मित्रांना पाठवत आहे. नवीन माहिती नवीन. आणि तुम्ही बघू शकता आता किती ट्रॅक्टर स्लोली स्लोली हळू चालतोय. तर सध्या आता या टायमिंग तरी मजुरीचा आणि मजुराचा म्हणजे जे जे वर्कर राहते, जे कामगार राहते, यांची लई कमतरता असल्यामुळं अशा नवीन यंत्रणा आपण पण थोडं हे केलं पाहिजे आणि अशा गोष्टींचा आपण पण वापर केला पाहिजे. आणि काळाची गरज आहे, शेतकरी हा थोडासा बदललाच पाहिजे, कारण की ह्या अशा गोष्टींमुळे शेतकऱ्यांना जे उत्पन्न शिल्लक राहिले अशा गोष्टींमुळेच राहू शकतं, बाकी काहीच नाही. कारण तर बघू शकता ट्रॅक्टर आता या साईडला आला आहे, म्हणजे तिथून सुरुवात केली होती इथं आला. जवळपास आता 3 वाजून 35 मिनिटं झाले आणि 21 चालू केलं ते आपण. आणि साधारणपणे जवळपास 15 ते 16 मिनिटात किती अंतर असेल, एवढं जास्त असेल, 100 ते 150 फुटाचं अंतर त्यांनी 15 मिनिटात गाठवलं जवळपास. चांगलं स्पीड लावायला काय अडचण नाही. आणि जर ह्याच जर चार बाया जर एवढं लावायला असत्या तर कमीत कमी एवढं लावायला त्यांना 2 तास लागले असते. म्हणजे किती म्हणजे करा विचार तुम्ही टेक्नॉलॉजीचा किती फायदा आहे. तर झालाय आता वळवणार आहे, परत लावून तुम्हाला परत दाखवतो मी करतात ते मावशी. तर साधारणपणे 150 फूट अंतर काढायला त्याला 15 मिनिटात त्यांनी काढलंय. आणि हे जो जे आहे ना आता हे जे चालू आहे म्हणजे <clears throat> तर त्यांनी 15 मिनिट जेवढं अंतर काढलंय. तर शेतकऱ्याचा हेच जी थोडी टेक्नॉलॉजी लावून शेती करणं हीच आता फक्त शेतकऱ्याकडे पर्याय राहिला आहे, बाकी काहीच गोष्टी नाही. आणि अशीच नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर केलाच पाहिजे, त्याच्यामुळे शेती सोपी होती. आणि बाकी एक दोरीत कांदे लावले त्यांनी, बघा 15 मिनिटात केला आणलं कांदे लावले त्यांनी. स्प्रिंकलर चालू म्हणून लगेच हा 27 oja लावला आहे. पुढून 40-40 80 किलोचे ते वेट दिले आरोग्य त्या जॉईंट दिसत आहे. त्याच्यानंतर हे 20 जवळपास ट्रॅक्टरवर 150 किलोचं वजन पुढे त्यांनी दिलं आहे.
नाही नाही, चहा पाणी फक्त पाणी. पाणी.
पहिल्यांदाच एवढ्या छोट्या ट्रॅक्टरला हे यंत्र जोडलं असेल कोणीतरी, आणि ते सौरभ त्यांनी जोडून दिलं त्यांना. तर मित्रांनो मग तुम्ही कळवा मला कमेंटमध्ये की आपला व्हिडिओ कसा होता काय होता. आणि हे जे मशीन आहे पहिलंच ट्रायल घेतली ती, म्हणजे पहिला ट्रॅक्टर आणि पहिल्याच ट्रॅक्टरनं पहिलंच मशीन आहे का त्यांनी एवढा छोट्या ट्रॅक्टरला दिला आहे. तर तुम्ही मला व्हिडिओ कसा वाटला काय केला कसा वाटला मला एकदम कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या नंतर येत राहतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.